संस्था त्यांच्या पुढं उभी आहे. म्हणून आपण एक आम्ही एक प्रोजेक्ट राबवतो, याचं एक पॅम्पलेट आहे, त्याचं आपण ओपनिंग करूया. लावा इकडून फक्त हे फाडा सगळं असं असं असं. आपली वृषाली महिला सामाजिक संस्था ही महिलांची संस्था आहे शहापूरमध्ये. वृषाली पाटील आहेत, माझी मिसेस आहे, ते अध्यक्ष आहेत. संगीताताई सोनारे आहेत, त्या सचिव आहेत. तिकडे सोनारे दादा आहेत, ते त्यांचे मिस्टर आहेत. आणि आपण तुम्ही महिला बचत गटात आहेत ना? किती महिला बचत गटात आहेत? मग हात वरती करा. आहेत ना? आपल्याकडं या भागात काही संस्था काम करत नाही, पण बऱ्याच ठिकाणी महिलांकडून बचत गटाचं काम करताना महिलांकडून पैसे घेतले जातात, सेवा शुल्क घेतला जातो, शासन सेवा शुल्क घेत आहे. पण आपण आमच्या इकडे सगळ्या महिलांना आपण आंबर्जेपासून कसाऱ्यापर्यंत आपली संस्था काम करते, एक रुपयाही घेत नाही. पाच पाच लाखाची कर्ज मॅडम काढून देतात, त्या बदल्यात सुद्धा एक रुपया आपण आपण घेत नाही, संपूर्ण मोफत सेवा आपण देतो. हा एक प्रोजेक्ट आपण राबवतो. आणि त्याही पलीकडं आता एक आपल्या सगळ्या आपल्या सगळ्या ज्या अनिष्ट प्रथा होत्या, म्हणजे सतीची प्रथा असेल किंवा अजून काही असेल, तर त्या बंद झाल्या, बरोबर आहे? कारण अन्याय फक्त महिलांवरच होतो, बरोबर आहे? मग आपल्या समाजात राहिलेली येते विधवा महिला प्रथा, बरोबर आहे? विधवा महिला प्रथा, एखादी बाबा वयस्कर आहे, तो माणूस गेला तर त्या महिलेचं काही नाही, पण आपल्याकडे आज बऱ्याच असे तरुण पोरं गेली आणि त्यांच्या त्या मुली विधवा झाल्या. एक मुलगी बापाचं घर सोडून कशासाठी जाते, तर कोणाच्या आधारावर जाते ती? नवऱ्याच्या आधारावर. आणि तोच अचानक निघून जातो, मग तिने कोणाच्या आधारावर जगायचं, बरोबर आहे? म्हणजे ती ज्या वेळेस विधवा होते, समाजाच्या ज्या परंपरा आहेत का तिचा शृंगार उतरवला जा, म्हणजे तिला काही जगण्याचा अधिकारच ठेवत नाही, बरोबर आहे? आणि म्हणून ही एक अनिष्ट प्रथा आपल्याकडे आहे की तिचा शृंगार उतरवला जातो, तिला कशी शुभ कार्यामध्ये तिला घेत नाही, बरोबर आहे का? स्वतःच्या मुलाची समजा हळद असेल तर ती हळद लावायला सुद्धा मुलाला नाही, ज्या मुलाला वाढवलं, ज्या मुलाला दूध पाजलं त्याला. तर ह्या ज्या अनिष्ट प्रथा आहेत त्या बंद करायची आपली संस्था सतत या मॅडम काम करतात दोन्ही. आणि तीन वर्ष आपण विधवा महिलांचा सत्कारही त्यासाठी करतो. तुमच्या इथल्या एका महिलेचा यावेळेस आपण सत्कार केला, प्रत्येक गावातून एक एक अशा दरवर्षी तीस महिलांचा सत्कार करतो. आणि या वर्षी आपण संकल्प केलाय की अनिष्ट विधवा प्रथा ही मोडून काढायची. म्हणजे बाई जाते तेव्हा नवऱ्याला काही बंधन आहेत का? नाही, त्यांनी हे घालायचं नाही ते घालायचं नाही. बाईचा तेरावा झाला का बाबा लगेच दुसरी शोधायला बघतो, जो तरुण आहे, बरोबर आहे. आणि आपल्या तरुणपणात ज्या मुलीला वयोधव येते तिचा आपण पुनर्विवाह करत नाही आणि ती पण करत नाही. पण हे संस्कार तुटले पाहिजे, तिचं आयुष्य कसं जगावं म्हणून पुनर्विवाह तिने केला पाहिजे. तरुण मुलीचाच नवरा गेला तर आता ते एखादा मुलगा आहे पेला असेल, ऍक्सिडेंट झाला, त्या बाईचा काय दोष? मग अशा मुलींना त्यांचा शृंगार उतरवला जाणार नाही. ठीक आहे, लगेच काही प्रथा ती तुटणार नाही, पण किमान एक बांगडी फोडली तरी पण तिला पुन्हा ते असं जागावं, कारण नवऱ्याची इच्छा असते ना तिने जागावं. म्हणून तिचा पण ज्या विधवा महिला आहेत त्यांना इतर महिलांसारखंच जीवन जगता आलं पाहिजे. त्यांच्या मुलींसाठी आपण काम करतो. ज्या गरीब विधवा महिला आहेत, आज हे साहेब येतात आमच्याकडे, खाली आपण ट्रेनिंग सेंटर एक केले, मशीन ठेवल्यात, शिलाई मशीन आहेत, फॉल बिडिंगच्या मशीन आहेत. ज्या महिलांना काही रोजगार नाही, गरीब असतील त्यांना, मग त्यांनी तिथे येऊन फुकट शिकवायचं, फुकट शिकवतो आम्ही. आणि फॉल बिडिंगच्या असतील त्या फॉल बिडिंग वगैरे करून जातात. हे आम्ही सुरुवात केली आहे. आणि म्हणून या वर्षी पूर्णपणे संस्थेचं काम का ज्या विधवा महिला आहेत ज्या खेड्यापाड्या याच्या पुढे, ठीक आहे, तुम्ही महिला ज्या विधवा महिला तुम्ही तुमचं आयुष्य जगलंय, तुम्ही तुमचं त्रास भोगलाय, पण याच्या पुढच्या पिढीला तरुण ज्या विधवा आहेत त्यांना त्रास भोगायला जाव लागू नये म्हणून आपण या वर्षामध्ये या ज्यांचा नवरे समजा अपघातात गेल्या, काही झाले, ज्यांना वैधव्य आलं, अशा तरुण मुलींसाठी त्यांच्या पाठीमागं उभं राहून त्यांना पुनर्विवाह किंवा त्यांच्या मुलं असतील तर मुलांसाठी ज्या अडचणी, ठीक आहे, मोठं काही कुटुंब नसते, ज्यांचं मोठं कुटुंब नसेल त्यांच्याही पाठीमागं उभं राहण्याचं काम आपण करणार आहे. आणि त्याचा एक आपण एक आज शुभारंभ इथं तुमच्या हस्ते आपण तो त्याचा शुभारंभ करूया. म्हणजे हा जो महा गणेश उत्सव आहे की हे गणपती पूजन आहे, हे रिद्धिनाथ बाबा यांच्या तोंडून निघालेले शब्द म्हणजे त्यांचा आशीर्वाद आहे. आणि त्यांच्या आशीर्वादानं सत्त्याण्णव सालापासून आज जवळ तीस वर्ष हा कार्यक्रम या ठिकाणी ते साजरा करतात, हे मंडळ ते करते. आणि विशेषतः जोशी साहेबांनी सांगितलं की पत्ता खेळला नाही, कारण आजकालची जी सार्वजनिक उत्सव मंडळ आहेत या ठिकाणी परंपरा जपण्यापेक्षा किंवा जे धार्मिक परंपरा असेल किंवा ज्या आपल्या रूढी परंपरा असेल या जपण्यापेक्षा पत्ता खेळण्याकडे किंवा या इतर ज्या गोष्टी आहेत की ज्या समाज घडवणाऱ्या नाही तर बिघडवणाऱ्या गोष्टी आहेत त्याच्याकडे जास्त कल आहे. आणि मग कधी कधी मंडळांचे कार्यक्रम पाहिलं का दुःख होतं आज. आणि म्हणून आज आपण एक आज उपक्रम चालू केला जे आपण सुरुवातीलाच या ठिकाणी केलं की शहापूर तालुक्यामधल्या विधवा जी अनिष्ट प्रथा आहे ती निर्मूलन करण्याचा एक संकल्प आपल्या संस्थेच्या वतीने घेतला आहे. आणि आज आपल्या तुमच्या गावातल्या विधवा महिलांच्याच हस्ते त्याचा आपण इथं म्हणजे सुरुवात केली आणि उद्यापासून आपण तो कार्यक्रम राबवणार आहेत.
हे तिथे उद्घाटन लोकार्पण
आणि खरोखर रिद्धिनाथ बाबांच्या आशीर्वादाने इथे गणेशाचे विराजमान झाले आणि आमच्या या संकल्पाला का आमच्या या कार्यक्रमाला म्हणजे विधवा अनिष्ट प्रथा निर्मूलनाचा जो प्रकल्प आम्ही हाती घेतला आहे त्याला वर्षभरात चांगली प्रसिद्धी मिळो आणि आम्हाला सामर्थ्य मिळो का ही प्रथा आपण कुठेतरी बंद करू आणि विधवा महिलांना या समाजामध्ये एक समाजामध्ये मानाचं आणि आत्मसन्मानाचं जीवन जगता येईल असा प्रयत्न आमचा आणि त्या प्रयत्नाला यश हा गणपती बाप्पा देवो आणि असा प्रयत्न नक्कीच मिळेल.
स्थान मिळेल.
आणि पुढच्या वर्षी आम्ही याच बाप्पाच्या दर्शनाला पुन्हा एकदा येऊ. धन्यवाद.